Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या फॅन्सी आणि पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारच्या साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न बघायला मिळत आहेत. डेली वेअरसाठी आपण सिंपल साडी वापरतो, पण खास प्रसंगी नेसण्यासाठी खास वर्कची किंवा डिझाईनची साडी आपण खरेदी करत असतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच आपल्याला नवनवीन साड्या आणि ब्लाउजेसचे कलेक्शन पाहायला मिळत असते. त्यामुळे कोणतीही नवीन साडी खरेदी करण्यापूर्वी आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन आवर्जून जाणून घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ट्रेंडी साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्याच्या लेटेस्ट आणि ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारची net organza saree सध्या खूप फॅशनमध्ये आहे. net ऑर्गेन्झा साडीवर थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले आहे आणि सेक्विन वर्क देखील पाहायला मिळते. या साडीचा बॉर्डर कटवर्क पॅटर्न मध्ये आहे. या साडीवर केलेले एम्ब्रॉयडरीचे वर्क हे पक्षी आणि पानांचे असल्याने हे वर्क नेहमीपेक्षा वेगळे आणि हटके वाटते. या लेटेस्ट साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. चारही कलर मॉडर्न आणि क्लासी आहेत. जर तुम्हाला खास प्रसंगी नेसण्यासाठी नवीन साडी खरेदी करायची असेल तर ही लेटेस्ट net organza saree तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीवर रनिंग ब्लाऊजवर देखील वर्क केलेले आहे. फंक्शन्समध्ये नेहमीच्या काठपदर सिल्क साड्या नेसण्याऐवजी अशा प्रकारच्या पार्टीवेअर साड्या नेसण्याचा सध्या ट्रेंड सुद्धा आहे. या साडीमधील चारही कलर फॅन्सी मॉडर्न आहेत. या साडीची किंमत 1500 ते 1600च्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा.